नमस्कार, मी अश्विनी पुरी, DS news 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DS news 24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनरेखा असलेले भंडारदरा धरण बुधवारी पहाटेच्या सुमारास ओव्हरफ्लो झालाय. त्यामुळे भंडारदरा धरणातून 20,763 क्युसेसनं विसर्ग सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या आठवड्यात भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं विश्रांती घेतल्यामुळे 15 ऑगस्टला भंडारदरा धरण भरण्याचा विक्रम मोडला होता. मात्र सोमवारपासून भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली. तसेच मंगळवारी घाटघर, भंडारदरा, साम्रद, रतनवाडी, कोलटेभे, उडदावणे परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं भंडारदरा धरणामध्ये 24 तासात 779 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. मात्र बुधवारी पहाटेच्या सुमारास भंडारदरा धरण भरून ओव्हरफ्लो झाल्यानंतर धरणातून प्रवरा नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आलं. यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. DS news 24साठी अश्विनी पुरी, भंडारदरा.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.